संध्याकाळी घराच्या बाहेर पडलो आणि खाल्ली पहिलीच पाणीपुरी. पाणीपुरी खाल्ली आणि मग चाललोय आम्ही पुढे. आम्ही चाललोय डीमार्टमध्ये घरातलं सामान घ्यायला. गाडी पार्क करता वेळेस दिसलं की भरपूर ट्रॉल्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे जास्त गर्दी नसेल. बॅग सील केली आणि मग गेलो डीमार्टच्या आत. आत एंट्री केली तर मी खुशच झाली, कारण बिलकुल गर्दी नव्हती. कारण डीमार्टला नेहमी गेलं की गर्दी असते आणि आज मस्त खाली खाली डीमार्ट होतं. पहिले बिस्किट्स घेतले आणि निकेशने इथे मला वॉर्न केले की पाहिजे तेवढंच सामान घ्यायचं. घरातलं जेवढं सामान संपलं तेवढं सगळं घेतलं आणि मग गेलो आम्ही फर्स्ट फ्लोअरला. तिथे खेळणी आहेत, तर श्रियान बघा किती खुश झालाय. त्याने पहिलेच इथे दोन बॉल उचलले आणि रोनाल्डोसारखा खेळायला लागलाय. आणि श्रियानला खेळणी दिसली की तो यायला तयार नसतो बिलकुल खाली. त्याला जेमतेम आम्ही खाली आणला रडत रडत आणि मग आम्ही सामानाचं सगळं बिल केलं आणि घरी यायला निघालो. इथे ट्रॉलीमध्ये श्रियानला बसावं तर श्रियान खुश झाला, कारण त्याला उतरता वेळेस ट्रॉलीमध्ये बसायला खूप मजा वाटते. आणि मग आलो आम्ही घरी. येताना थोडी पहिली भाजी घेतली आणि मग घरी आलो. आणि घरी आल्यावर काय, त्याला रोजच्याप्रमाणे काकी रोज काही ना काहीतरी खाऊ किंवा खेळणं आणतच असते. आणि दोन दिवसापासून श्रियांना काकीकडे चॉक घेऊन खेळतो आणि अभ्यास अभ्यास करतो. तर काकीने त्याच्यासाठी पाटी आणलेली आहे. तर श्रियान इथे बघा किती खुश झाला आहे, अभ्यास अभ्यास करायला लागलेला आहे. तर असा माझा आजचा संध्याकाळचा दिवस गेलेला आहे. चलो तर बाय एव्हरीवन.